धारे तलवारे महाराष्ट्र जी गणपति धार तारे तलवार दिल्ली जा तख़्त शरद पवार हा सांगतोय भाई, भाई हा जोश सांगतोय ही की प्रचार सभा नाही अरे ही तर विजयाची सभा आहे या भ्रष्ट सरकारने केंद्र सरकारने आमचं दैवत साहेबांवर तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची धगधगती मशाल हाती घेऊन महाराष्ट्रभर निर्भीडपणे वार करणारे सन्माननीय उद्धवजी ठाकरे भारत जोडोच्या निमित्तानं भारतभर संदेश देणारे माननीय राहुलजी गांधी आणि दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय अरविंद जी, केजरीवाल यांनी ईडी सीबीआई इनकम टैक्स का दबाव आमचे साहेब आमचे साहेब वादळात साहेबांनी सर्वांनी हा दबाव धुडकावून लावला हे महावादळ आहे या समोर सगळे विरोध नेस्तनाबूत होतात समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं और तूफानों से जो टकराता है उसे शरद पवार कहते हैं शरद पवार कहते हैं सौरषी <प्रावणारा> वर्षा सा होता नाही कहीं ना ना झुकेदार नाजुक बई <laughs> नारे, भाराटी अस्थी लेटी, भारे जारे तलवारे कोण मला आवासत एतना नाही चा तक्चा न लई भारी गोर दिन्ली चा तक्चा लई भारी गोर दिल्लीच्या तख्त लिकोर अरे मग जरा एकदा वज्रमुठ सर्वांची दिसू देत महाराष्ट्राचा बुलंदवाज महाराष्ट्राचा बुलंदवाज एकदा आवाज येऊ दे दिल्लीच्या तक्ताला लई भारी कोण असे म्हणत आणलं पाहिजे दिल्लीच्या तख्ता पर्यंत आवाज गेला पाहिजे शेवट पर्यंत सांगा दिल्लीच्या तक्ताला लई भारी कोण लई भारी कोण दिल्लीच्या तख्ताला लई भारी <Satsural happiness> आपण महाराष्ट्राला राहतात आमच्या दैवताविषयी आपण आत्मा विषयी बोललात अहो या महाराष्ट्राला केळस तर आलीच पण आमच्या सारख्या लाखो कार्यकर्त्यांच्या इथे जखम झाली काळजाला जखम झाली कारण आमच्या दैवताविषयी तुम्ही बोललात साहेबांविषयी बोललात तर या ठिकाणी या महाराष्ट्राचं दोन उत्तर ऐकून घेत सर्वांच्या वतीने की ईडी सीबीआय इन्कम टॅक्स चा करून टाकू आम्ही खात्मा ईडी सीबीआय इन्कम टॅक्स चा करून टाकू आम्ही खात्मा आमचे साहेबच आहेत या महाराष्ट्रा खरा आत्मा या महाराष्ट्राचा खरा आत्मा सारखे हजारो हजारों ठिकाणी सच्चे सैनिक है मनात घेत माझ्या मनात ऐको घेत कि जब से संभला हूँ कई हादसों से लड़ा हूँ मैं जब से समझा हूँ कई हादसों से लड़ा मैं उम्र की क्या बात करते हो अरे तुझसे तजुर्बे में और विचारों में बड़ा हूं हर वार वार का का तेरे हर पलटवार हूँ मैं यो ही नहीं कह रहा शरद पवार हूँ मैं शरद पवार हूँ मैं चातक नहीं चातकता शरद पवार हा जग्मा शोधेन या ठिकाणी विनंती करेन आमचं दैवत आमचा सर्वांचा विश्वास श्वास आमचा जीव आदरणीय साहेब बाजोबाई नगरीत आले साहेबांचं या ठिकाणी आणि झुंजार आणि तडपदार प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी भागी साहेब यांचं मी सर्वांना विनंती करेन सर्वांनी एकदा साहेबांचं दोन्ही हात वर करावेत अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करावेत आणि साहेबांसाठी ताव्यांचा प्रचंड करणं जरा आसमंत धनाडून जाऊ देत महाराष्ट्राचा बुलंदाबाद महाविकास आघाडीचा आणि हे दिल्लीच्या तख्तापर्यंत तुतारी खडखडीत पोहोचवायची बजरंग बप्पांना पोहोचवायचे तयार आहात आपण आवाज येते आपण तयार आहात दिल्लीच्या तख्तापर्यंत आपली तुतारी खणखणीत माझी माझी बजरंग बप्पा पोहोच